नागपूर शहरातील दलित वस्तीतील कस्तुरबा नगर गल्ली नंबर पाच येथील रहिवाशांचे आयुष्य अक्षरशः गटाराच्या पाण्यात अडकले आहेत. गेल्या तीन वर्षांपासून ही समस्या प्रलंबित असून नागपूर काँग्रेसचे पदाधिकारी रोहित यादव यांनी आता तीव्र आंदोलनाची चेतावणी दिली आहे. कस्तुरबा नगर गली नंबर पाच राहुल बुद्ध विहारापासनं ते अखेरच्या घरापर्यंतची गटार लाईन वर्षानुवर्ष तुटलेली आहे. त्यामुळे सांडपाणी सरळ घरात घुसत असून रहिवाशांना घाण, दुर्गंधी आणि आजारांचा सामना करावा लागत आहे. पावसाळ्यात परिस्थिती आणखी भयावह होत आहे. स्थानिकांनी वेळोवेळी नगरसेवकांना या समस्येबाबत सांगितलंय, परंतु केवळ आश्वासनच मिळालंय. नागपूर काँग्रेस एनटी व्हीजे सेलचे अध्यक्ष रोहित रामविलास यादव यांनी मनपाच्या मंगळवारी झोनला निवेदन देत जर ही समस्या तात्काळ सोडवली नाही तर जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
मैं स्पष्ट बोलने का, आप बोलो तो ऊपर से फाइल ला के अभी दिखाता, किसके किसके नाम के नोटिस है अभी आपके सामने पढ़ा के दिखाता. श्रीवास की लाइन थी वो भी करा दिया, क्लियर थी. हमारे को आपसे कोई तकलीफ नहीं है. हमने हाथ जोड़े, भाऊ भी आए थे, सर भी थे, हम लोग गए थे. हमारे ऊपर कुछ बिल्डिंग वालों ने वहाँ दादागिरी भी की, इनको पता है. फिर भी अभी मैं आज नोटिस आपके सब निकाल देता हूँ. नोटिस निकालने के बाद आपसे ये अपेक्षा करते हैं हम लोग कि आप हमको सहकार्य करो, आपकी लाइन ओके करा के देने की जवाबदारी डिपार्टमेंट की है. और इससे
लेकिन हमारे हमारे बरसात के पहले होना.
जितने लोग आप यहाँ खड़े हो, हाथ जोड़ के विनंती है, उतने ही लोग बस्ती में जब तोड़ने जाएंगे खड़े रहेंगे.
हाँ, साथ रहेंगे, साथ रहेंगे हम.
मैं क्लियर करता, मैं क्लियर हमारा नहीं है,
हमारा नहीं है.
तोड़ने का हमारा है ना.
तुम तो ना हम तो नहीं उसमें, हम तो बंदा होगा उसमें.
अरे रुको तो सही, बदनाम क्यों है बात
भैया आप आप तो आप
नहीं, हमारे आपस में झगड़ा नहीं चाहिए.
आपस में
हम हम आपस में झगड़ा नहीं.
लेकिन जहाँ जिसने कंस्ट्रक्शन बाहर बनाया है वो तो
आप क्या बोल रहे हैं?
सर, आप
पड़ेगा, जहाँ जिसने पड़ेगा. नई लाइन डाल दो, नई लाइन.
गंभीर गोष्ट म्हणजे निवडून आलेले लोकप्रतिनिधी विशिष्ट समाजाच्या वस्तींकडेच लक्ष देतात आणि इतर वस्तींची अवस्था दिवसेंदिवस बिकट होते. यादव यांनी सांगितलं की जर गटार लाईन लवकरात लवकर बदलली गेली नाही तर संपूर्ण वस्तीतील नागरिक मनपा कार्यालयातील शौचालय वापरणार आणि तिथे टाळे लावणार.
शुभम श्रीवास आहे, माझ्या रायना कस्तुरबा नगरातला आहे.
गली नंबर
मी पण तिथच्या रहिवासी आहे. जिथची समस्या आहे गटरची.
क्या परेशानी भैया, बताओ क्या क्या?
गटरची परेशानी खूप वर्षापासून आहे. आमचे जे पूर्व नगरसेवक होते विकी भैया, विकी कुकरेजाजी, आम्ही त्यांच्याकडे जातो होतो, ते सीधा म्हणतात आम्हाला की बा मी तुमच्या वोटावर निवडून आलो नाही. मला एवढंच विचारायचं आहे त्यांना की त्यांना कसे माहिती पडते की आम्ही ना त्यांना वोट केला की नाही केला. तर का बूथवर बसतात का जाऊन, या मशीनवर बसल्यात की कोण मतदान करत आहे कोण नाही करत आहे. तो आणि विकी भैया असो या तर मग धनविजय असो, सुस्मिता चौधरी असो या मतराणी असो, चारही नगरसेवक काहीच कामाचे नाहीत. जे आमचे चार नगरसेवक होते ना आमच्या वार्डमध्ये, ते चार नगरसेवक काहीच कामाचे नाहीत. त्यांच्यापेक्षा तर आमचे रोहित भैया बरे आहेत, जे बिचारे नगरसेवक बी नाहीत पण आमच्यासाठी धावपळ करतात.
ते श्रीमंत आहेत, जे एक नगरसेवक आहेत ना आमचे, ते श्रीमंत आहेत, बहुत श्रीमंत. त्यांना गरिबाचे त्रास समजू नाही येईन की गरिबाला का त्रास होत आहे. काय गटरची समस्या असो या रोडाची असो या गट्टू असो.
हे परेशानी किती किती दिवसापासून आहे?
परेशानी भैया चार साल पाच साल सेच आहे. मी स्वतः त्रास होतो त्याच्यानं.
दोन हजार सतराच्या पहिलेपासून.
आणि एन एम सीला आला तर का केला आहे ना?
एन एम सीला याच्या पहिले एक साहेब होते, त्यांना पण आम्ही म्हणलं होतं की बा गटरची समस्या आहे, हो करू करू, सगळे बस टाळण्याचे काम करतात, टाल टाल टालवालाच काम राहते.
व्यवहार कसा आहे अधिकारीचा?
नाही, व्यवहार ढंगाचे नाही. जे श्रीमंत लोकांसोबत व्यवहार करतात त्या गरीबाला असं कुत्रा समजतात, चल रे बाहेर होय म्हणतात, बादमनी भेटून बादमनी ये असं करतात.
कोणते अधिकारी असं बोललो तुम्हाला?
खूप अधिकारी आहेत, काय त्यांचे नाव नाही घेऊ शकत आता आपण.
कस्तुरबा नगरातील ही समस्या केवळ स्वच्छतेचीच नाही तर माणूस म्हणून जगण्याच्या हक्काची आहे. आता प्रशासन काय भूमिका घेते आणि ही गटार समस्या लवकर सुटते का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आहे.